सेल सेल महासेल खुशखबर, फर्निचरचा महासेल कणकवली शहरामध्ये प्रथमच श्वेता फर्निचरचा महासेल.
नमस्कार. ग्रामसेवक संघटनेतून बांधकाम कामगारांची होणारी पिळवणूक आणि त्यांच्या संदर्भात ग्रामसेवकांनी घेतलेली जी काय आडमुठी भूमिका, त्यानंतर संघटनांनी जो काय आम्ही निर्णय घेतला होता की ग्रामसेवकांची कार्य आणि कर्तव्य या संदर्भात जिल्ह्यामध्ये जनजागृती मोहीम घ्यायची होती. त्याचा पहिला भाग झाल्यानंतर आज दुसरा भाग आम्ही समोर येऊन आपल्यासमोर ज्या काही ग्रामसेवकांच्या संदर्भात बायोमेट्रिक प्रणाली जी ग्रामसेवकांना लागू करण्यात आलेली आहे त्या संदर्भात जनतेचं प्रबोधन करणार आहोत. या संदर्भात मुळात जर पंचायत राज व्यवस्थेतील ग्रामसेवक हा घटक फार महत्त्वाचा असतो. ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून काम करत असताना सामान्य ग्रामस्थ, त्या गावचे नागरिक आणि शासनाच्या ज्या काही विविध योजना असतील, प्रशासकीय बाब, याचा मध्यवर्ती दुवा म्हणून ग्रामसेवक काम करत असतो. जसं आम्ही मागच्या भागात म्हटलं होतं की त्यांनी हेडक्वार्टरला लावून मुख्यालय राहून ज्याचा त्याला भत्ता मिळतो, घरभाडे भत्ता, त्याने गावाची सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे तो ग्रामसेवक ज्या पद्धतीने गावामध्ये काम करतो तो सकाळी 9:45 ते संध्याकाळी 6:15 हा त्यांचा कार्यालयीन कामकाजाचा वेळ आहे. या कामकाजामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. आपल्यामध्ये जर sindhudurg जिल्ह्यात जरी बघितलं तर बहुतांश ग्रामीण भागातील ग्रामपंचायती ही दुपारनंतर ह्या बंद अवस्थेत असतात आणि याला कारण असं असतं की लोकांमध्ये जागरूकता नाही आणि त्या त्या गावचे ग्रामसेवक असतील ते पंचायत समितीमध्ये बैठकीला जातो, ह्या ठिकाणी बैठकीला जातो, त्या ठिकाणी बैठकीला जातो असं सांगून तिथून निघून जातात आणि दुपारनंतरच्या कालावधीत ग्रामपंचायतीचं कामकाज पूर्णपणे ठप्प होतं. या संदर्भात sindhudurg जिल्ह्यातील लोकांनी, ग्रामस्थांनी जागरूक होणं गरजेचं आहे की आपल्या ग्रामपंचायतीचं कामकाज हे सकाळी 9:45 ते संध्याकाळी 6:15 पर्यंत असं कार्यालयीन कामकाज चालणं गरजेचं आहे. आणि या संदर्भात ग्रामसेवकांनी जर त्यांनी हालचाल रजिस्टर मेंटेन ठेवून, ज्याला मुवमेंट रजिस्टर म्हणतात, ते ग्रामपंचायतीत ठेवणे बंधनकारक आहे. त्या ग्रामसेवकाने जर पंचायत समितीमध्ये बैठकीला जात असेल तर ते बैठकीला जाताना त्या कोणत्या बैठकीला जातो, कोणत्या विभागाच्या बैठकीला जातो याची नोंद करून जाणारी वेळ आणि परत आल्यानंतरच्या वेळेचं साईन करणं हे सुद्धा सामान्य प्रशासन विभागाकडील निर्देशांमध्ये प्रस्तावित केलेलं आहे. आणि मित्रांनो, महत्त्वाची फार गोष्टमध्ये की ग्रामसेवक जर खोटं बोलत असतील तर सामान्य प्रशासनाने कोविड झाल्यानंतर 2022 साली एक परिपत्रक काढलेलं आहे की याच्यामध्ये बायोमेट्रिक प्रणाली, त्यांची जी काही हजेरी आहे ती बायोमेट्रिक प्रणालीवर कंपल्शन केलेलं आहे आणि ती लागू करण्यात आलेली आहे पद्धती.
आपल्या दुर्दैवाने sindhudurgामध्ये एकाही ग्रामपंचायतीमध्ये अशा पद्धतीची यंत्रणा अद्यापपर्यंत बसवली गेलेली नाही. आत्ताच माझ्या माहितीनुसार 2/8/2024 रोजी आपल्या जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सर्व गटविकास अधिकाऱ्यांना ग्रामपंचायतींनी बायोमेट्रिक प्रणाली लागू करण्याबाबत आदेश काढलेले आहेत आणि त्याची अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. बायोमेट्रिक प्रणाली म्हणजे काय आहे नेमकी, तर ही थंब स्कॅनरची मशीन एक ग्रामपंचायतीमध्ये ती लावणं बंधनकारक आहे. ज्या ठिकाणी ग्रामसेवकाने सकाळी हजर झाल्यानंतर आपलं बायोमेट्रिक पद्धतीने थंबद्वारे हजेरी द्यायची आहे आणि संध्याकाळी निघून जाताना दरम्यानच्या काळात जर बैठकीला जात असेल तर त्या त्यावेळी तेथे आपली थंब इम्प्रेशन त्या ठिकाणी नोंदित करून त्यांनी त्याची हजेरी पत्रकावर ती बायोमेट्रिक प्रणालीद्वारे हे सगळं मेंटेन करणं गरजेचं आहे. आणि ही बायोमेट्रिक हजेरी पत्रक पूर्ण झाल्यानंतरच त्यांचा पगार, हा पगाराची देयके ही बिले मंजूर होणं अशी एक शासनाचा नियम आहे. या संदर्भात माझी सर्व जिल्ह्यातील बांधवांना, जिल्ह्यातील ग्रामस्थांना विनंती आहे की सर्वांनी आपापल्या ग्रामपंचायतींमध्ये बायोमेट्रिक प्रणाली ग्रामसेवकांनी लागू करण्याबाबत, कंपल्शन करण्याबाबत आपण अट्टहास धरायचा आहे. शासनाचं परिपत्रक निघालेलं आहे आणि ग्रामसेवक जर तसं करत नसेल, बायोमेट्रिक प्रणालीद्वारे जर त्याची अंमलबजावणी करणार नसेल तर आपण ग्रामसेवकांमध्ये ग्रामसभा ज्या होणार आहेत त्या ग्रामसभांमध्ये या संदर्भात आपले सरपंच असतील, उपसरपंच असतील आणि सर्व सदस्यांनी आपल्या ग्रामसेवकाला जाब विचारणं गरजेचं आहे. धन्यवाद.